शिक्षक बदली पोर्टल अद्ययावत. संवर्ग 1 आणि 2 साठी नोंदणी 8 जून मध्यरात्रीपर्यंत सुरू. पुणे. शिक्षक बदली पोर्टलवर संवर्ग 1 आणि संवर्ग 2 अंतर्गत लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शिक्षकांसाठी नोंदणी सुरू झाली आहे. शिक्षकांना 8 जून 2025 रोजी मध्यरात्रीपर्यंत आपली नोंदणी पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात येत आहे, कारण त्यानंतर ही सुविधा बंद होईल. जिल्हा बदली नियंत्रण कक्षाने दोन्ही संवर्गांसाठी महत्त्वाच्या सूचना जारी केल्या आहेत. संवर्ग 1, विशेष संवर्ग लाभ. संवर्ग 1 अंतर्गत अर्ज करू इच्छिणाऱ्या शिक्षकांनी प्रथम खालील गोष्टींकडे लक्ष द्यावे. अ. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे. सर्वप्रथम अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल या पर्यायावर खूण करावी. ब. बदलीतून सूट हवी आहे काय? त्यानंतर तुम्हाला तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे काय हा प्रश्न विचारला जाईल. तुम्हाला सूट हवी असल्यास होय निवडा किंवा नको असल्यास नाही निवडा. क. विशेष संवर्ग भाग 1चा प्रकार. तुम्ही कोणत्या प्रकारचा विशेष संवर्ग लाभ घेत आहात ते निवडा. क. तुम्ही स्वतःच्या पात्रतेवर लाभ घेत असल्यास सेल्फ निवडा. ख. तुम्ही पती किंवा पत्नीच्या पात्रतेवर लाभ घेत असल्यास स्पाऊस निवडा. ड. विशेष संवर्ग भाग 1चा उपप्रकार. क. सेल्फ अंतर्गत अर्ज करत असल्यास लागू होणारा पर्याय क्रमांक 1 ते 14 मधून निवडा. ख. स्पाऊस अंतर्गत अर्ज करत असल्यास लागू होणारा पर्याय क्रमांक 15 ते 20 मधून निवडा. ड. शेवटी OTP टाका आणि सबमिट करा. संवर्ग 2, विशेष संवर्ग लाभ भाग 2. संवर्ग 2 अंतर्गत अर्ज करणाऱ्या शिक्षकांनी खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. अ. 30 किमी प्रमाणपत्रासाठी हमीपत्र. तुम्हाला या घोषणेपुढील बॉक्सवर खूण करावी लागेल. जिल्हा अंतर्गत बदली अर्ज शासन निर्णय मुद्दा क्रमांक 4.3 मध्ये नमूद केल्याप्रमाणे विशेष संवर्ग भाग 2चा लाभ घेण्यासाठी शिक्षकांनी सक्षम अधिकाऱ्यांकडून प्रमाणित केलेला 30 किमीचा दाखला उपलब्ध करून तो सादर करणे अनिवार्य आहे. मी ही प्रमाणपत्रे सादर करण्यास असमर्थ ठरलो तर माझा अर्ज रद्द करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आहे हे मी मान्य करतो. ब. 30 किमी अंतराची अट. सध्याचे तुमचे आणि तुमच्या जोडीदाराच्या शाळांमधील अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असायला हवे अशी सूचना दिसेल. क. प्राधान्य क्रमांक. संवर्ग 2 मधील प्राधान्य क्रमांक निवडा. ड्रॉपडाऊन मेनूमधील लागू होणारा पर्याय क्रमांक 1 ते 7 मधून निवडा. ड. शेवटी OTP टाका आणि सबमिट करा. महत्त्वाची टीप: निवडलेले पर्याय OTP टाकून सबमिट केल्याशिवाय विचारात घेतले जाणार नाहीत. शिक्षकांना आपली माहिती सबमिट झाल्याची खात्री करून घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे आणि अनावधानाने अर्ज विड्रॉल मागे करू नये. सध्या पोर्टलवर शिक्षकांनी केवळ संवर्ग 1 किंवा 2 अंतर्गत लाभ घेऊ इच्छिता की नाही आणि त्यांचे उपप्रकार एवढीच माहिती भरायची आहे. या टप्प्यावर शाळांची निवड करायची नाही. शिक्षकांनी 8 जून 2025च्या मध्यरात्रीच्या अंतिम मुदतीपूर्वी आपली माहिती नोंदवण्यास प्राधान्य द्यावे.